रव्याचे लाडू बनवत असताना सर्वात मोठं टेन्शन म्हणजे रव्यासाठी लागणारा पाक. तर आज मी तुमच्यासाठी बिना पाकातले रवा लाडू घेऊन आली आहे. तर हे लाडू बनवणं खूप जास्त सोपं आहे. जरी तुम्ही पहिल्यांदासुद्धा हे लाडू बनवले तरी अजिबात बिघडणार नाही. तर त्यासाठी मी तुमच्यासोबत अचूक प्रमाण आणि अचूक पद्धतीने अगदी पेढ्यासारखे आणि मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे, त्याचबरोबर महिनाभर टिकाऊ असे लाडू शेअर करत आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर लाडू बनवण्यासाठी इथं आपण घेत आहोत एका कपाच्या मापाने 1 कप रवा. तर रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही वापरला तरीही चालेल. तर इथे माझ्याकडे बारीक रवा आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा रवा भाजायला घ्यायचा आहे. तर एका कढईमध्ये आपण रवा भाजणार आहोत. तर रवा भाजत असताना अजिबात तुपाचा वापर न करता आपल्याला हा रवा कोरडाच असा भाजून घ्यायचा आहे. तर हे लाडू बनवत असताना आपण हा रवा भाजत आहोत आणि हा रवा भाजत असताना आपल्याला हा रवा खूप जास्त लालसर असा भाजायचा नाही. तर ह्या लाडूसाठी आपल्याला रव्याचा अजिबात कलर बदलायचा नाही, पण रवा हा पुरेपूर भाजला गेलेला असावा. तर त्यासाठी आपण मध्यम आच करून हा रवा पूर्णपणे छान असा भाजून घेणार आहोत, जेणेकरून हा लालसर पण होणार नाही आणि पूर्णपणे भाजलासुद्धा जाईल. तर इथे मला रवा भाजण्यासाठी जवळपास 7 मिनिट लागलेले आहेत आणि हा रवा भाजत असताना मी अजिबात न थांबता किंवा रव्याला एकसारखं हलवत असं भाजलेलं आहे, जेणेकरून हा कुठेही डागत नाही आणि एकसारखासुद्धा हा भाजला जातो. तर सुरुवातीपासून आतापर्यंत जवळपास मी 7 मिनिटच हा रवा भाजून घेतलेला आहे आणि मध्यम आचेवरती. तर तुम्ही रव्याचा कलर बघू शकता, अगदी हलका तांबूस कलर असा आलेला आहे. तर पूर्णपणे आपल्याला हा रव्याचा कलर मी इथे बदलून घेतलेला नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला हा रवा इथं भाजून घ्यायचा आहे. तर इथे गॅस बंद करायचा, पण हे भांडं खूप जास्त तापलेलं असल्यामुळे आपण एकदा हे असं हलवून घेत आहोत आणि या भांड्यातला रवा आता दुसऱ्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर हा रवा आपण ताटामध्ये काढून घेतल्यानंतर हा थंड करून घेणार आहोत. तर रवा बऱ्यापैकी थंड झालेला आहे आणि आता हा रवा आपल्याला एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा घातल्यानंतर आपल्याला फक्त 1 मिनिटभर या मिक्सरच्या भांड्यामधून फिरून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे रवा अजून छान असा बारीक होतो आणि लाडू अगदी पेढ्यासारखे मऊसर असे होतात. तर त्यामुळेच मी सुरुवातीला म्हटली होती की रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही घेतला तरीही चालतो, कारण त्याला आपण नंतर छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतो. तर तयार बारीक करून घेतलेला हा रवा आपण एका भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि आता आपल्याला त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा कप पिठी साखर घालत आहे आणि ही पिठी साखर तयार करत असतानाच मी यामध्ये वेलची पूड घातलेली होती. तर आता आपल्याला हे दोन्ही मिश्रण छान व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आहे. तर लाडू बनवत असताना तुम्हाला गोडव्यानुसार तुम्हाला पिठी साखर कमी जास्त करू शकता, पण 1 कप रव्यासाठी अर्धा कप पिठी साखर इथे छान परफेक्ट असं प्रमाण आहे.
तर आता हे साखर आणि रव्याचं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे एका कढईमध्ये अर्धा कप तूप घेणार आहोत. तर इथे तूप घेत असताना अर्धा कप वितळलेलं तूप घ्यायचं आहे. जर तुम्ही घट्ट तूप घेतलं तर ते खूप जास्त असं होऊ शकतं, तर त्यासाठी अर्धा कप वितळलेलं तूप आपण इथे घ्यायचं. तर आता आपल्याला ह्या वितळलेल्या तुपामध्ये काजू बदाम आणि मनुके तळून घ्यायचे आहे. तर इथे मी काही काजू आणि बदामचे छान मोठे मोठे असे काप करून घेतलेले आहे, जेणेकरून ते लाडूमध्ये घातल्यानंतर दिसायला खूप सुंदर असे दिसतात. त्याचबरोबर काजू बदाम आणि मनुके तळून घेतल्यामुळे लाडूला अजून छान असा स्वाद येतो. त्याचबरोबर काजू बदाम आणि मनुके तळत असताना सुरुवातीला काजू आणि बदाम तळायचे, त्याला तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो आणि मनुके तळायला फक्त काही सेकंद असे लागतात. तर शेवटी आपण मनुके यामध्ये घालून आणि ते सर्व असे तळून घेणार आहोत. तर मनुके छान टम्म असे फुलले की आपण इथे गॅस बंद करायचा आणि तयार करून घेतलेलं हे तुपाचं मिश्रण आपण तयार करून घेतलेल्या साखर आणि रव्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण घालत असताना जर तुम्हाला असं वाटत असेल की तूप खूप जास्त होतंय, तर अशा वेळी 2 चमचे तूप आपण ह्या तुपातलं काढून घ्यायचं व ते लागेल असं यामध्ये घालायचं. तर आता हे सर्व मिश्रण आपण चमच्याने छान व्यवस्थित असं एकत्रित करून घेत आहोत. जर तुम्ही डायरेक्टली हे एकत्रित करायला गेला तर तूप जास्त गरम असल्यामुळे तुमचा हात जळू शकतो, तर त्यासाठी चमच्याचा वापर करून हे व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं व 10 ते 15 मिनिट तुम्ही याला असंच ठेवायचं. त्यानंतर याचे लाडू बनवायला येतात. तर 10 ते 15 मिनिट झाल्यानंतर जर तुम्ही बघितलं तर हे मिश्रण छान परफेक्ट असं लाडू तयार करण्यासाठी झालेलं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे घेऊन आपण मस्त मऊसर असे लाडू इथे तयार करून घेत आहोत. तर मग आहे ना खूप सोपं असे हे लाडू. अजिबात याला पाक तयार करायचा नाही किंवा रवा खूप जास्त किती वेळ भाजायचा आणि किती वेळ भाजल्यानंतर ते पाकामध्ये कसा घालायचा असे भरपूर प्रश्न पडत असतील तर अजिबात हे प्रश्न पडूच देऊ नका आणि ह्या पद्धतीने एकदा तरी हे लाडू तयार करून बघा. हे लाडू खूप दिवस असे टिकतात आणि खूप छान असे होतात. हे लाडू बनवत असताना यामध्ये तुपाचं प्रमाण खूप जास्त झालंय आणि हे लाडू आता बनवायला येत नाही, तर अशा वेळी काय करायचं? तर अजिबात घाबरू नका. अजून थोडासा रवा भाजायला घ्या आणि भाजून घातलेला रवा यामध्ये घालायचा, तो छान असा एकत्रित करायचा. त्यानंतर अगदी 5 मिनिटात हे लाडू तयार करायला येतात. तर आता लाडू खावासं असं वाटत असेल तर फक्त 10च मिनिटात हे लाडू तयार करून बघा. खूप सोपी अशी पद्धत आहे आणि अगदी अचूक असं प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर अगदी ह्या सणासुदीला किंवा ह्या नारळी पौर्णिमेला तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे लाडू तयार करून बघा. तर भरपूर अशा टिप्ससह मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळू.